आदर्श इन्स्टिट्यूटचा संगणक विभाग ठरला राज्यात अव्वल. डिपेक्स 2025 स्पर्धेत ग्रामपंचायत प्रोजेक्टनं पटकावला प्रथम क्रमांक. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद व सृजन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यस्तरीय डिपेक्स 2025 या प्रतिष्ठित स्पर्धेत आदर्श इन्स्टिट्यूटच्या कॉम्प्युटर सायन्स विभागाच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या ई ग्रामपंचायत प्रोजेक्टनं राज्यात प्रथम क्रमांक पटकावलाय. या स्पर्धेत संपूर्ण महाराष्ट्रातून विविध क्षेत्रातील तब्बल 324 प्रोजेक्ट्स सादर करण्यात आले होते. यातून अत्यंत काटेकोर परीक्षणानंतर ई ग्रामपंचायत या एकमेव प्रोजेक्टची प्रथम क्रमांकासाठी निवड झाली. विशेष म्हणजे हा प्रकल्प ओपन इनोव्हेशन थीम अंतर्गत सादर करण्यात आला होता आणि या विभागात तो सर्वोत्तम ठरला. या स्पर्धेमध्ये अभियांत्रिकी, विज्ञान, तंत्रज्ञान, कृषी आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स अशा विविध विषयातून संपूर्ण महाराष्ट्रातून विद्यार्थ्यांनी नाविन्यपूर्ण प्रोजेक्ट्स सादर केले. अंतिम फेरीसाठी निवड करताना गुणवत्ता, तांत्रिक साधन सामग्रीचा वापर, सादरीकरणाची पद्धत आणि यशस्वी चाचण्या यांचा विशेष विचार करण्यात आला. ई ग्रामपंचायत हा प्रोजेक्ट कॉम्प्युटर सायन्सच्या अंतिम वर्षातील विद्यार्थिनी कुमारी सिद्धी निकम, ऋतुजा सावंत, मयुरी किर्दत व निकिता पवार यांनी यशस्वीरित्या सादर केला. या प्रोजेक्टला प्राध्यापक सागर माळी यांचे तांत्रिक मार्गदर्शन लाभले. ई ग्रामपंचायत या प्रकल्पाद्वारे ग्रामपंचायतींशी संबंधित सेवा, जसे की शासकीय दाखले, विविध योजनांची माहिती, ऑनलाईन अर्ज प्रक्रिया तसेच नागरिकांच्या डिजिटल तक्रारीचं निवारण एकाच डिजिटल प्लॅटफॉर्मवर उपलब्ध करून देण्यात आलं आहे. ग्रामीण भागाचा डिजिटायझेशनच्या दिशेनं टाकलेलं हे महत्त्वपूर्ण पाऊल ठरलंय. या यशाबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील, कार्यकारी संचालक PT Patil, आर्थिक व्यवस्थापन संचालक रविराज सूर्यवंशी आणि संचालिका पूजा पाटील यांनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी विद्यार्थ्यांना प्राचार्य डॉक्टर PS Patil, विभाग प्रमुख प्राध्यापक आशिष वनकुद्रे, डॉक्टर प्रवीण मद्रे आणि प्राध्यापक ओम चौगुले यांचं प्रोत्साहन व मार्गदर्शन लाभले.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
विटा लाईव्ह news channel.